हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहत. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. इथे बघा मी साहित्य घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली छान बारीक चिरून, लसूण घेतलं आहे चिरून, अद्रक घेतलं आहे आणि टमाटा पण दोन टमाटे मीडियम साईजचे घेतले होते, ते बारीक चिरून घेतलेले आहेत आणि दोन कांदे घेतले होते ते पण मी बारीक चिरून घेतलेले आहे. इथं तुरीची आणि मुगाची डाळ मी छान बघा शिजून घेतलेली आहे ही कुकरला. तर गरम पाणी आपल्याला टाकून ही डाळ छान फेटून घ्यायची आहे मैत्रिणींनो. आणि डाळ पण एकदम मस्त शिजलेली आहे बघा, तर लवकर फेटल्या जाते. मैत्रिणींनो थोडी वेगळ्या पद्धतीने ही डाळ मी बनवणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर डाळ बनवली ना खूप टेस्टी होती मैत्रिणींनो. भातासोबत, भाकरीसोबत, तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. आपण साधी डाळ नेहमीच बनवतो, पण तुम्ही अशा पद्धतीने डाळ नक्कीच करून पहा, खूप छान होती. तर ही डाळ आपल्याला छान फेटून घ्यायची बघा, पाहू शकता खूप छान मस्त अशी शिजलेली आहे ना, तर फेटल्या लगेच गेली. आणि झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो, मध्ये स्किप जरा पण करू नका. तर ही डाळ आपण आता साईडला ठेवून गॅस वळायचे, गॅस पेटून घ्यायचे आपल्याला बघा. आणि कढई ठेवून घेणार आहे मी आता गॅसवर. मैत्रिणींनो सगळं साहित्य मी चिरून का दाखवलं का आपला व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळे मी हे सर्व साहित्य चिरून घेतलं होतं पहिलं, टमाटा कांदा वगैरे सगळं. कढई आपली तापल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तर पाहू शकता तेल आपलं गरम झालं ना, त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा मी मोहरी टाकून घेणार आहे बघा. मोहरी छान तडतडली ना मैत्रिणींनो, त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं मी सांगते तुम्हाला काय टाकायचं याच्यामध्ये. संपूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला पण समजेल. तर पाहू शकता मोहरी छान आपली तडतडली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला लसूण मी बारीक छान चिरून घेतलेला, भरपूर सारा असा लसूण टाकायचा आहे डाळीला, म्हणजे डाळीला खूप छान टेस्ट येते लसणाने. मोहरी छान तडतडून द्यायची पण हा मैत्रिणींनो. लसूण टाकल्याच्या नंतर छान हे परतून घ्यायचे, लसूण छान परतून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले बारीक, ते टाकून द्यायचे तेलावर. मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने डाळ बनवली आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. नसन केली तर तुम्ही एकदा बनवून करून बघा, खूप छान होती अशी डाळ. तर कांदा आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे बघा.
याच्यामध्ये चिंच गूळ पण टाकतात, तुम्ही टाकू शकता, मी आता टाकली नाही. खूप छान होती, त्या त्या त्याला पण खूप टेस्ट येते चिंच गुळानी डाळीला आपल्या. कांदा छान परतल्याच्यानंतर एक अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे बघा. डाळीला तर हिंग लागतोच मैत्रिणींनो, पोटाला चांगला असतो. त्यानंतर आपल्याला हे छान मिक्स झाल्याच्यानंतर इथे मी मीडियम साईजचे दोन टमाटे बारीक चिरून घेतलेले ते टाकून दिलेत. त्याचबरोबर मी अद्रक किसून घेतलं होतं थोडं, ते पण टाकून दिलेलं आहे बघा. अद्रकनी पण डाळीला खूप छान टेस्ट येते, अद्रक तुम्ही टाकू टाका नक्की. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. कांदा टमाटा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा मला, छान छान कमेंट करा. तर पाहू शकता कोथिंबीर पण मी तेलावर टाकून घेतलेली आहे. हे छान परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो आपल्याला कांदा टमाटा. त्यानंतर इथे मी लाल मिरची आणि लसूण वाटून घेतलेला, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचे बघा. ह्या लाल मिरचीने आणि लसणाने आणखीन टेस्ट डाळीला खूप छान येते. मसाला न टाकता तुम्ही ही मिरची टाका, खूप छान लागते डाळ. ते हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचे, एक चमचा मी हळद घेतलेली, हळद टाकून घेतली. त्यानंतर इथे एक चमचा छोटा जिरा पावडर घेतली बघा, ती टाकून दिलेली आहे. जिरा पावडर आणि हळद छान परतून घ्यायची तेलावर आपल्याला. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. लाल मिरची आपण टाकली ना त्यामुळे ह्याला कलर खूप छान आलेला आहे. त्यानंतर पुढे काय करायचे, जी आपण डाळ मी घेतली होती छान फेटून, ती डाळ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आता. आणि जेवढी तुम्हाला डाळ बनवायची तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. कुणाला घट्ट लागते, कुणाला पातळ लागते, त्याप्रमाणे तुम्ही पाणी इथे टाकू शकता. मी जास्त पातळ डाळ नाही करणार मैत्रिणींनो, थोडे घट्टच करणार आहे. ही डाळ छान आपल्याला मिक्स करून घ्यायची बघा ह्याच्यामध्ये.
थोडंसं पाणी अजून टाकूया आपण, खूप घट्ट वाटते आपल्याला. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने डाळ तुम्ही नक्की करून पहा, खूप टेस्टी होती. कारण साधी डाळ आपण खाऊन खाऊन कंटाळा जर आला असेल तर ह्या पद्धतीने डाळ तुम्ही नक्कीच करा. तर आपल्याला डाळीला छान उकळी घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत आपल्याला डाळ मिक्स करून घ्यायची. पाहू शकता मैत्रिणींनो, डाळीला खूप छान आपल्या उकळी आलेली आहे. मस्त अशी डाळ आपली झालेली आहे बघा. त्यानंतर आपल्याला इथे भरपूर सारी कोथिंबीर डाळीमध्ये टाकून द्यायची बघा. तेलावर पण मी पहिली कोथिंबीर टाकून दिली होती आणि आता वरून पण कोथिंबीर आपल्याला छान टाकून द्यायची. कशी डाळ किती छान दिसते बघा कोथिंबीर टाकल्यावर. मस्त अशी उकळी आलेली आहे आपल्या डाळीला. आपली डाळ बघा मैत्रिणींनो झालेली आहे. तर ही डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून मला नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. डाळीची रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींना तुम्ही शेअर करू शकता. आणि आवडले असेल तर नक्की एकदा करून पहा ही डाळ, खूप टेस्टी होती मैत्रिणींनो. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.